आज 50 दिवसावर आपली निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि या 50 दिवसामध्ये आपल्याला जे काम करायचं आहे ते फार महत्वाचं आहे. कारण आता त्या लोकसभेचं वातावरण आता राहिलेलं नाही. एक प्रकारची लोकांची मनामध्ये एक भूमिका तयार करण्यात आली. लोकांना हे आता पटलेलं आहे की या खोटेडेपणा या महाविकास आघाडीच्या लोकांचा आता उघडा पडलेला आहे. पण हे सगळं आपण जोपर्यंत लोकांपर्यंत जात नाही तोपर्यंत लोकांना समजणार नाही. पहिल्यांदा तुम्ही एक मनात खुटगाड बांधा. तुमच्यातला जो मोठेपणाचा जो भाग आहे तो त्याला कोण खात, तो याला कोण खात, आणि या गडबडीत त्यांनी आपल्याला खाऊन टाकली, अशी स्थिती आहे. आपल्याला पहिल्यांदा हा निर्णय करा की तुम्ही सगळे पुढारी एकत्र राहणार आहात का? तुम्ही झाले पुढारी सांगितलं पाहिजे आम्ही एकत्र राहणार आहोत सगळे. तुम्ही हात वर करून सांगा ना तुम्ही एकत्र राहणार सगळे म्हणून. म्हणून माझ्या या खरं म्हणजे या मी काय संगमनेर पुरतं बोलत नाहीये, सगळ्या जिल्ह्यामध्ये असं एक वातावरण आपल्याला तयार करायचं आहे. कारण आज मराठा आरक्षणाची चर्चा होती. मराठा आरक्षणाचा पहिला निर्णय मागच्या सरकारमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. आपण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकवला. 2.5 वर्षात हे महाभकास आघाडी सरकार आलं. काय केलं उद्धव ठाकरे सरकारनं? मिळालेलं आरक्षण घालवलं. आज त्याच्यावर एक शब्द बोलायला तयार नाही. म्हणून मी मध्यंतरी जरांगे पाटलांना आवाहन केलं होतं की आमच्या सरकारनं आता विधानसभेत जाऊन 10% आरक्षण तुम्हाला मंजूर केलेलं आहे आपल्या मराठा समाजाला. पण एकदा शरद पवारांनी भूमिका जाहीर केली पाहिजे. 4 वेळा मुख्यमंत्री राहिले शरद पवार यांनी एकदा तरी मराठ्यांच्या आरक्षणासाठी कधी काम केलं का? एक मला उदाहरण, एकदा शरद पवार ह्या चार वेळच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये हा ठराव विधानसभेत मांडला. मग काय लोकांना आपण सांगत नाही जाऊ? त्यांच्या मांडीला म्हणून मांडीला कोण बसले आता? उद्धव ठाकरे. आलेलं मिळालेलं आरक्षण त्यांनी घालवलं. काँग्रेसचे नेते त्यांनी सांगावं ना, काँग्रेसच्या नेत्यांनी की तुम्हाला मराठा आरक्षणाच्या बद्दल तुमची भूमिका काय आहे? ओबीसीत पाहिजे, स्वतंत्र पाहिजे, तर जरांगेची मागणी आहे ओबीसीत आरक्षण द्या म्हणून, बरोबर की नाही? मग तुमच्या तालुक्याच्या पुढाऱ्यांनी नेहमीप्रमाणे आपलं मुख गळून बसले. त्यांना विचारलं काय काय आरक्षणाची भूमिका आहे? <laughs> कमी झालं.
संपलं, याच्यातच भागले सगळं. झालं, आरक्षण मिळालं तुम्हाला. नाही, म्हणून आता तरी लोकांना तुम्ही सांगा की हे महायुती सरकारच लोकांच्या योजना राबवेल. कारण हे जे दळभद्री महाविकास आघाडीचे पुढारी आहेत हे आता स्वप्न पाहू राहिले, स्वतःच्याच पोस्ट लावून राहिले मुख्यमंत्र्याची मित्रमंडळ. पण लोकांना तुम्ही लक्षात घ्या की लोकांच्या पर्यंत आज दुर्दैवानं मोठ्या घटना आपल्याकडे घडतायत. आज लव जिहादच्या घटना किती मोठ्या प्रमाणात घडतायत. हिंदुत्ववादी संघटनेच्या विरोधात सध्या संघर्ष, हिंदुत्ववादी संघटना त्या लव जिहादच्या विरोधात संघर्ष करते. पण आज लव जिहादच्या बाबतीमध्ये आपल्या तालुक्याचे काँग्रेसचे जे स्वयं जे आहेत, काय जलना के खलना के मला माहिती आहे, पण आज एक दिवशी एक शब्द तरी बोलतात का? आज काँग्रेसचे नेते बोलत नाही, उद्धव ठाकरे बोलत नाही, शरद पवारांकडून आम्हाला अपेक्षाच नाही आहे. पण मित्र, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे मित्र की फक्त सत्तेसाठी एकत्र ही मंडळी आली आणि महाराष्ट्राला भकास केलं त्या मागच्या 2.5 वर्षामध्ये. म्हणून आपल्याला आता जागरूकपणे समाज हितासाठी काम करायचं आहे. लव जिहाद, व्होट जिहाद आणि लँड जिहाद याच्या विरुद्ध संघर्ष करायची तयारी ठेवा. तुम सगळ्यांची तयारी आहे का? तर मित्र, तरच आपल्याला यश आहे. आणि हे भूमिका आपण या महायुती सरकारच्या माध्यमातून आपण निश्चितपणे हे काम करू. तर म्हणजे गावोगावी आता महायुतीच्या कार्यकर्त्यांनी किमान प्रत्येकाने 25-25 मत वाटून घ्या. ठरवा, मला पुढच्या 10 दिवसामध्ये तुमच्या गावात मतदान किती होईल, आकडेवारी सांगू नका, इतके आमच्याकडे तितके तिकडे. हे काही उद्या काही त्यासाठी आपण काही देणार आहोत मताच्या आकडेवारीसाठी असं नाही आहे. प्रामाणिकपणे आपल्या मनाला प्रश्न विचारून हे काम करा. तुम्हाला तालुक्यात परिवर्तन पाहिजे ना, मग आपली भूमिका प्रामाणिक असली पाहिजे. हे सगळे शान माफिया, लँड भूमाफिया, खडी माफिया, हा, जे काय असतील. आज पहा ना, तुमच्या तालुक्याच्या वॉटर सप्लाय स्कीमचे कामं चालू आहेत. जलजीवन काय किती प्रचंड भ्रष्टाचार झालाय, निकृष्ट पाईप वापरतायत, अर्धवट कामं सोडून दिलेत. म्हणजे आज ठेकेदाराच्या ताब्यात हा तालुका गेलेला आहे. या दृष्टीने मला तुम्हाला निमित्तानं विनंती करायची आहे की या निमित्तानं आज आपण गेल्या 2.5 वर्षामध्ये निधीची कमतरता कुठे भासू दिली नाही. पाहिजे तेवढा निधी तुम्हाला द्यायचा आम्ही प्रयत्न केला, पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी मदत पाहिजे ती करण्याचा प्रयत्न केला. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी बहीण लाडकी योजनेमध्ये आपल्या तालुक्यातून 88,500 अर्ज आले. योजना आमची, आपल्या सरकारची, आणि बोर्ड कोण लावून राहिलं? सरकारला नाव ठेवायचे आणि इकडे बोर्ड लावायचे. म्हणून आज मी आज महसूल पंधरवडा सुरू झाला कालपासून, पशुसंवर्धन पंधरवडा सुरू झाला कालपासून. मी सगळ्या गावातल्या तलाठी कार्यालयाच्या बाहेर बोर्ड लावायला सांगितलं. सगळ्या पशुधन कारखान्याचे ते आपल्या दवाखान्याचे आहेत जनावरांचे, ते बाहेर बोर्ड लावायला सांगितले. आपल्या पंधरवड्यात काय करणार आहात, महसूल पंधरवड्यात काय करणार आहात, तुमच्या प्रत्येक गावात तलाठी कार्यालयापुढे बोर्ड लागला का नाही मला ताबडतोब कळवा. आणि काल सांगितलं ते लागेल लागेल. तिथे प्रांताधिकारी होते ना, सर प्रांताधिकारी आहेत, आमचे तहसीलदार आहेत, आहेत का कुठे? हा, इथे जाऊन बसा, काय आवश्यकता नाही, बसा बसा, ठीक आहे थांबा, आवश्यकता नाही. पण मला वाटतं या सगळ्या सूचना आपण जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. म्हणून माझी विनंती आपल्याला, शासन शासनाच्या पद्धतीने काम करील, पण त्यांच्या भरोश्यावर राहू नका. ते बिचारे त्यांचं काम करत राहतील, पण तुमचं काय काय कार्यकर्ते म्हणून तुम्हाला तिथं पाहिजे ना. हे सगळ्या ह्या सगळ्या योजनेचे बोर्ड लावणं, पंधरवड्यात काय केलं त्याच्या हँडबिल आपण जाहिरात दिल्या पेपरला, सगळ्या वर्तमानपत्रात जाहिरात आहे ना आपल्या, तेच आपण फ्लेक्स बोर्ड लावायचे. मग तक्रारी आपण तक्रारी करण्यास सोडून द्या धंदा. जोपर्यंत तुम्ही तक्रारी करत राहणार तोपर्यंत आपल्याला यश नाही. म्हणून मी म्हटलं सुरुवातीला मगाशी म्हटलं आत्मपरीक्षण स्वतःच केलं पाहिजे, आपल्याला काय करायचं आहे. आज काय दुर्दैवानं खरं म्हणजे ठीक आहे, काय घडलं निवडणुकीमधल्या काळामध्ये लोकसभेला आपण सोडून, पण काही लोकांना आभाळ ठेरगा झालेला आहे, काही लोकांना फार आमच्या मतदारसंघाची फार लोकांमध्ये एक आकर्षण तयार झालेलं आहे. ते हरकत नाही, साईबाबा समर्थ आहे, कोणाचा बंदोबस्त काय करायचा.
बाबाच्याकडे एकच मंत्र आहे, श्रद्धा आणि तुम्ही ते चिंता करू नका. आता तुमचा सगळ्यांचा आग्रह जो आता मगाशी मला सांगितलं लोकांनी डॉक्टर सुजयच्या बद्दलचा, जरूर आपण त्याच्या संदर्भात पाहूया काय करता येईल. शेवटी आपला महायुती सरकार आहे, महायुतीच्या पक्ष निर्णय करायचा आहे. जो पक्ष निर्णय देईल त्या संदर्भात आपण पुढे पक्ष जो निर्णय देईल आपण ते अंमलबजावणी करू. तुम्हाला मी सांगतो, महायुती सरकार, महायुती म्हणून म्हटलं महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो आपण मान्य करू. तुमच्या भावना समजल्यात, त्या भावना कशा आहेत, भावनेचा कसं प्रत्यक्ष रूपात आणायचं, प्रत्येक कृतीमध्ये आणायचं ते आता नेते मंडळी ठरवते. परंतु
संगमनेर तालुक्याला दादाच उपयोगी, सुजय दादा विखे संगमनेर तालुक्यात
म्हणून नाही बाबा, तुम्ही आता भाजप, शिवसेना, राष्ट्र, महायुती म्हणा तुम्ही, महायुतीचा उमेदवार आपल्याला मान्य आहे का? तर महायुती उमेदवार जो देईल तिथं भाजपचा आहे काय शिंदे सेनेचा आहे की दादांच्या राष्ट्रवादीचा आहे हे महत्वाचं नाहीये. आपल्यामध्ये गट पडू नका. आता आता सुरू झाले. म्हणून माझ्या सगळ्या नेते मंडळीला तुम्हाला कोण मोठा आहे कोण लहान आहे याची चर्चा करू नका. महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं तर मित्र आपलं मोठेपणा टिकेल. जर भलती चूक झाली हे तुमच्या घरावर नांगर फिरवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मुद्दा मी सांगून ठेवतो. यांना काय कुठली दयामाया नाही आहे. तुम्ही अनुभवापूर्वी ते आज आपण 40 वर्षामध्ये या सगळ्या पोलीस स्टेशन असू देत, तहसील कार्यालय असू देत, तुमच्या मागे सगळी यंत्रणा उभी करण्याचं आपण काम केलेलं आहे. झालं सगळ्या टक्के 2 लोक टक्के लोकांना त्रास झाला असेल, पण यापूर्वी काय होतं, पोलीस स्टेशन तालुका चालवायचं, यशोधन तालुका चालवायचं. तुम्हाला चीड आहे का नाही? त्या जिद्दीने कामाला लागा. यांचं मोठेपणाचे सोंग आहे ना. आज स्वतःला फार धुतलेल्या तांदळासारखे मिरवतात राज्यामध्ये, पण राज्यात लोकांना माहित नाही की दिव्याखाली किती अंधार आहे. आणि हे तुम्हाला आता उघडं करायचं उद्या काळामध्ये. 50 दिवस राहिले, कामाला लागा, यश आपलंच आहे अशा प्रकारची मी आपल्याला खात्री देतो. आणि संजय मोरेला पुन्हा शुभेच्छा देतो. आमचे मित्र आपले थोरात, रवींद्र थोरात यांचंही मनापासून आभार व्यक्त करून त्यांनी आपल्याला त्यांच्या जागेमध्ये आश्रय दिला.
नाही, म्हणून मला नेहमी आल्यानंतर, गोष्टीवर आल्यानंतर बऱ्याच मी मागे एकदा आलो होतो आणि खरं म्हणजे तालुक्याचे त्या लढवई नेते माननीय कैलासवासी संभाजीराव थोरात यांची आठवण दिल्याशिवाय राहत नाही. काय संभाजीरावचा म्हणजे दरार होता. मी कॉलेजमध्ये होतो 79 साली, ज्यावेळी ते उभे राहिले अपक्ष म्हणून, खताळ पाटलाची लढाई झाली ना त्यावेळी, सॉरी 79-80ला मी शेवटच्या वर्षात होतो. मी माझ्या हाताने एक पत्र लिहिलं संभाजीरावांना, ही चूक करू नका, हे भूत गाडत असेल तीच वेळ आहे, पण आपण अपक्ष राहिलो आणि यांचा जन्म झाला नाही पुन्हा. म्हणून आता मला काही मला संभाजीराव तर मी उदाहरण सांगतो तुम्हाला, मला कोणाचा अनादर करायचा नाही आहे, पण संभाजीराव त्यावेळी माझे एक जवळचे मित्र होते, ते त्या काळामध्ये मोटरसायकलवर कोल्हापूरला, मोटरसायकलवर बेळगावला, नाही म्हणजे एवढं करार आणि जिद्दीचा माणूस होता. आज संभाजीरावांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कैलासवासी आमचे खता पाटील आपले जे नेते होते त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारण हे तत्वनिष्ठ माणसं होती, तालुक्यात लढणारी, काम करणारी. आता यांनी सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे, त्यामुळे आता ठीक आहे, पुन्हा तालुक्यामध्ये एक नवा अध्याय आपल्याला लिहायचा, त्यासाठी आपण काम करा. मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.